थंडीच्या दिवसामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर ड्रायफ्रूटचे लाडू करतो. आज मी अशीच एक ड्रायफ्रूटची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. हॅलो फ्रेंड, मी sonali sonali simple रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी खारीक, सगळ्यात महत्त्वाचं खारीक कशी झटपट बारीक करायची हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अगदी जे साहित्य आहे त्यापासून आपण हे लाडू बनवून तयार करू शकतो. आता इथे मी किती सा साहित्य घेतलं आहे, किती प्रमाणात घेतले हे पण सांगणार आहे. जवळपास तिथे सगळं साहित्य मग एक किलोचं प्रमाण आपलं तयार होतं. आणि इथे काही सीड्स देखील घेतलेले आहेत. खोबरं, खारीक, डिंक हे सर्व साहित्य मी घेतलेले आहे. त्याचबरोबर एक वाटी तूप देखील घेतलेलं आहे. चला तर पाहूया रेसिपी. आता इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि ते छान गरम झाले की त्यामध्ये मी अर्धी वाटी तूप टाकलेले. तूप आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. आणि इथे मी टोटल चार चम्मचचा यूज करणार आहे डिंक. सुरुवातीला मी एक चम्मच टाकून घेतलेला आहे. ते छान आपल्याला फुलेपर्यंत आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत म्हणून मी इथे डिंकाचा कमी वापर करणार आहे. इथे बरोबर मी आपण पोहे खाण्याचा जो चम्मच असतो त्या प्रमाणामध्ये मी चार चम्मच इथे डिंक यूज करणार आहे. तो फुलून छान एक वाटीच्या वरती होतो. इथे पहा आपला मस्त डिंक व्यवस्थित फुलून तयार आहे. इथे एक, दोन आणि हे चार, सुरुवातीचं एक असे मोजून मी चार चम्मच डिंक इथे यूज केलेला आहे. तर ते छान आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. डिंक तळताना अजिबात घाई करायची नाही, नाहीतर तो मध्ये कच्चा राहतो. आता इथे छान आपला डिंक फुलून तयार आहे. आता हे सगळं आपण साईडला काढून घेऊयात. इथे बरोबर मी चार चम्मच डिंक घेतलेला आहे. इथे पहा एक वाटी बरोबर हे प्रमाण झालेलं आहे. आता मी बरोबर पन्नास ग्राम ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत सगळे. आता इथे मी काजू घेतलेले सुरुवातीला, ते पण आपल्याला तुपामध्ये हलक्या रंगावरती परतून घ्यायचे आहे. मनुके, इथे मनुके घेताना मी दोन्ही प्रकारचे मनुके घेतलेले आहेत. इथे मी पन्नास ग्राम मनुके घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत तुपामध्ये, जेणेकरून व्यवस्थित फुलून येतील. हे पहा आपले मनुके एकदम छान फुलून तयार झालेले आहेत. आता हे देखील मी साईडला काढून घेत आहे. काळे मनुके तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता, पण इथे अवेलेबल होते घरात म्हणून मी घेतलेले आहे. ते देखील पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. इथे पहा किती छान फुलून तयार झालेले आहेत मनुके, ते देखील काढून घेतलेले. आता इथे अंजीर देखील मी तुपामध्ये परतून घेणार आहे. अंजीरने खूप छान चव येते लाडूला, नक्की तुम्ही त्यामध्ये टाका. ते देखील मी पंधरा ते वीस रिंग तुम्ही घेऊ शकता. बदाम देखील पन्नास ग्राम घेतलेले वजनी प्रमाणामध्ये, हे देखील तुपामध्ये आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. आता अक्रोड मी त्याच तुपामध्ये परतून घेत आहे. तुम्हाला तुपाचा रंग चेंज वाटत असेल पण नाही, ते ड्रायफ्रूटच्या कलरने झालेला आहे. आता हे देखील मी काढत आहे. त्यानंतर मी पॅन घेतले, त्यामध्ये सीड्स घेतलेले आहेत, सनफ्लावर सीड्स आणि पंपकिन सीड्स, अगदी दोन दोन चम्मच सीड्स घेतलेले आहेत मी. पिस्ताशो घेतलेले आहेत आणि मखाने, मखाने आणि पिस्ताशो जेवढे अवेलेबल घरात होते मी तेवढेच घेतलेले आहेत. सगळं मिळून हे एक वाटी साहित्य झालेलं आहे. आता हे थंड व्हायला ठेवूया. आता त्याच पॅनमध्ये मी एक चम्मच तूप टाकत आहे आणि इथे मी खारीक परतून घेणार आहे. इथे बा मी एक वाटी खारीक घेतलेली फोडून, वजनी प्रमाणामध्ये ही अर्धा किलो खारीक होती, तिला फोडून ही एक वाटी झालेली आहे. मी कुठेही उन्हाला टाकलेली नाही आहे, झटपट फोडली आणि तुपामध्ये परतून घेतलेली. एक दोन मिनिट छान परतून घ्यायचं आहे आपल्याला तिला, जेणेकरून तिचा सुवास येईपर्यंत, आणि थंड करायला साईडला ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे आपण इथं खोबरं देखील परतून घ्यायचं आहे. खोबरं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी बरोबर छोट्या दोन वाट्या खोबरं घेतलेलं आहे आणि मोठी एक वाटी. आता दोन चम्मच इथे मी मेथीदाणा, दोन चम्मच खसखस आणि चवीनुसार इथे विलायची घेतलेली, ती देखील आपल्याला हलकसे परतून घ्यायची आहे. आता महत्त्वाचं इथे आपल्याला खारीक पूड करायची आहे. आता इथे खारीक आपली एकदम थंड झालेली आहे, ती मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिट लागतात तिला हळूहळू फिरवायची आहे, चालू बंद करून एकदम छान बारीक पावडर आपली बनवून तयार होते. बारीक बारीक व्हायला वेळ लागत नाही जास्त. अशा पद्धतीने तुम्ही जर खारीक पावडर घरीच तयार केली तर. आता कुठेही वाळवायची आवश्यकता नाही ना, तुपात भरपूर तळायची आवश्यकता नाही, झटपट आपली खारीक बारीक होऊन तयार आहे. आता बाकी साहित्य सगळं मी बारीक करून घेणार आहे. हे पहा, एकदम छान झालेलं आहे. यामध्ये मखाने टाकले त्यामुळे याचा रंग वाईट झालेला आहे. आता त्यानंतर आपण बाकी साहित्य घेणार आहोत. एकदम छान पावडर बनवून तयार आहे आपलं साहित्य सगळं. इथे मी आता बाकीचं देखील साहित्य पावडर करून घेणार आहे. मनुक्यानं रंग इथे चेंज झालेला आहे काळा काळ्या मनुक्याने. आता एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ आवडीनुसार घालणार आहोत आपण, चवीनुसार, तुम्हाला कितपत गोड हवे त्यानुसार. थोडंसं मिश्रण घ्यायचं, त्यामध्ये गूळ टाकायचा आहे आणि नंतर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने अशा पद्धतीने. एकदम छान एकजीव करायचे, जेणेकरून आपले लाडू खूप छान होतील आणि गुळाची चव सर्वत्र एकसारखी येईल. आता इथे लाडू बांधून घेऊया आपण. अगदी सोप्या पद्धतीने आपली लाडूची रेसिपी बनवून तयार आहे. आता लाडूची साईज आपल्या आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. तुम्हाला जर कोरडं वाटत असेल तर यामध्ये थोडंसं तूप तुम्ही टाकू शकता. अगदी कमी तुपामध्ये आपले हे एकदम छान लाडू तयार आहेत. अंजीर आणि अंजीरमुळे पण चव खूप छान येते आणि लाडू वळायला पण मदत होते. इथे पहा, मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत.
तुम्हाला हव्या त्या आकाराचा तुम्ही लाडू बनवू शकता. आता यासाठी मी किती तूप यूज केले ते दाखवते. अगदी थोड्या तुपात मी तयार केले आहेत. इथे पहा, एकदम छान लाडू बनवून तयार आहेत आणि एकदम चवीला खूप जबरदस्त बनवून तयार आहेत. आता एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मऊ तोंडात विरघळणारे लाडू आपले तयार आहेत. आहे ना एकदम छान, चवीला देखील तितकंच छान लागतो, एकदम मऊ मऊ. आता इथे तूप दाखवते मी. एकदम अर्धी वाटी तुपामध्ये मी हे सर्व साहित्य तळून घेतलेलं आहे. इथे कबीर सांगते तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. Bye bye.